स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मनापासून स्वागत करते. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 26 सप्टेंबर गुरुवार. उद्या असणारा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र आलेलं आहे. बघा, ज्याही गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं किंवा ज्याही पुष्य नक्षत्रावरती गुरुवार असतो तर त्या योगाला आपण गुरुपुष्यामृत योग असं म्हणतो. हा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. शुभ गोष्टी खरेदी करण्यासाठी, नवीन कामांची सुरुवात करण्यासाठी, सोनं चांदी आपल्या घरी आणण्यासाठी हा दिवस अत्यंत उत्तम आणि उच्च कोटीचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करावायचा एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, कारण गुरुपुष्यामृत योग हा उपाय आणि सेवा करण्यासाठीही विशेष महत्त्वाचा मानला जातो. बघा, उद्याच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर हा उपाय केल्याने सर्व कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल. जीवनातील सर्व अडचणी या दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घरातली गरिबी आणि दरिद्रता ही संपूर्णपणे नष्ट होईल. कुटुंबावर कधीही वाईट संकट, आर्थिक अडचणी येणार नाहीत. असा हा सुपारीचा प्रभावी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी असे जे माहितीपूर्वक व्हिडिओ बनवेन ते सगळ्यात पहिले तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आता हा जो उपाय आहे हा उद्याच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही केला तरीही चालेल, कारण उद्याचा जो दिवस आहे तो अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे. उद्याच्या दिवशी आपण हा उपाय केला तर या उपायाचं आपल्याला कुठलं फळ प्राप्त होईल तर पहा, उद्याच्या दिवशी हा सुपारीचा उपाय करायला खूप महत्त्व आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादं महत्त्वाचं काम करत असतो, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण 100% आपले प्रयत्न आपण त्या कामाला पूर्ण अगदी 100% देत असतो, परंतु कितीही आपण मनापासून किंवा कष्टाने आणि मेहनतीने आपण ते केलं तरीही बऱ्याच वेळा आपल्याला त्या कामात यश मिळत नाही. मग ते काम तुमचं कुठलंही असू शकतं.
बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादी नोकरी शोधत असतो, परंतु आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला नोकरी प्राप्त होत नाही. तसेच आपण बऱ्याच वेळा आपल्यावरती कर्ज असतं, त्या कर्जातून आपल्याला मुक्त व्हायचं असतं, परंतु कितीही कष्ट आणि मेहनत केले तरी त्या कर्जातून मुक्तता होत नाही. या उलट आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या वाढत जातात. कितीही आपण ठरवलं की आपण हातातून जास्त पैसे खर्च करणार नाही, तरीही आपल्या हातातून जास्त प्रमाणामध्येच पैसा खर्च होत असतो. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही किंवा आपल्या घरामध्ये स्थिर नाही, तर यांसारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी सांगितला जातो. आपल्या घरामध्ये अडचणी का येतात? जर आपल्या घराला दोष लागलेले असेल, आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, कुणी काही करणी बाधा केलेली असेल किंवा काही पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, तर यांसारख्या समस्या घरामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होते आणि आपल्याला कळत नाही की नक्की आपल्या घरामध्ये ह्या अडचणी का येत आहेत किंवा आपल्याला सर्व कामांमध्ये यश का मिळत नाही, याच आपल्याला कारण माहिती नसतं. म्हणून जर विशेष तिथीवरती आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, गरिबी आणि दरिद्री ही दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्या तुम्हाला सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर उद्या व्रत देखील करायचं आहे. हे व्रत खूप प्रभावी असतं. जो व्यक्ती गुरुपुष्यामृत योगावरती व्रत धरतो त्याच्या जीवनामध्ये ज्या अडचणी आहेत तर त्या अगदी नावाला सुद्धा उरत नाहीत. तसेच शत्रूंपासून मुक्तता मिळते. म्हणून तुम्ही हे व्रत सुद्धा करू शकता. यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, भगवान श्री विष्णूंची पूजा करायची आहे, विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, माता लक्ष्मीला तुम्हाला सुगंधित फुले अर्पण करायची आहेत. नंतर दिवसभरामध्ये कधीही हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक सुपारी लागणार आहे. सुपारी ही चांगली नवीन कोरी करकरीत घ्यायची आहे. कुठेही पूजेमध्ये वापरलेली नसावी किंवा किडलेली, खराब झालेली अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजाच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं. विड्याच्या पानांसोबत सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते. माता लक्ष्मी, गणपती बाप्पा, भगवान श्री विष्णू यांना सुपारी ही अत्यंत प्रिय आहे आणि जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये सुपारीचा वापर करता तेव्हा प्रथम माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे खेचली जाते.
आपल्या घरामध्ये असणारं जे धन आहे त्या धनामध्ये वाढ होते. यासोबतच घरात सुख समृद्धी वाढते, करिअरमध्ये आपली प्रगती होते. आणि म्हणून एक चांगली सुपारी आपल्याला घ्यायची आहे. एक दिवा देवघरामध्ये लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती आपल्याला बसायचं आहे, एक ताम्हण आपल्यासमोर ठेवायचं आहे आणि एक लोटाभर जल. यानंतर या सुपारीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करून तुम्हाला 11 पळी त्या सुपारीवरती पाणी घालून तुम्हाला त्या सुपारीला छान अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही सुपारी जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे, ज्याला आपण खाऊचं किंवा नागवेलीचं पान असंही म्हणतो. तर हे विड्याचं पान घेतल्यानंतर आपल्याला देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये हे पान ठेवायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला चिमूटभर तांदूळ ठेवायचे आहेत. कुठलेही तुटलेले किंवा अखंड असणारे तांदूळ घ्यायचे नाहीत, तर अख्खे असणारे जे तांदूळ असतात हे तांदूळ तुम्हाला त्या पानावरती घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर या पानावरती देवघरामध्ये आपण जी सुपारी ठेवलेली आहे ही सुपारी तिथे आपल्याला ठेवायची आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवा की ही जी सुपारी म्हणजे ही जी प्लेट आहे ही बरोबर देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्याच समोर आपल्याला ठेवायची आहे. त्या पानाचा देठ हा देवाकडे असायला हवा अशा पद्धतीनेच ते पान आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या सुपारीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला तिथेच बसून महालक्ष्मी अष्टकमाचा 3 वेळा जप म्हणजे माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे ते 3 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा श्री सुक्तमाचं पठण करायचं आहे. दोनही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. माता लक्ष्मीला तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्रता दूर होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायच्या आहेत. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला ही सुपारी आपल्याला देवघरामध्ये काही वेळासाठी अशीच ठेवायची आहे. त्यानंतर 1 किंवा अर्ध्या तासाने तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती तिथून उचलायची आहे आणि तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. या कपड्यामध्ये ही सुपारी तुम्हाला बांधायची आहे आणि ही सुपारी बांधून तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही सुपारी अभिमंत्रित झालेली असते, यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते, लक्ष्मी खेचली जाते आणि घरामध्ये ती स्थिर स्वरूपामध्ये वास करते. यामुळे घरातील गरिबी हळूहळू कमी होऊ लागते आणि सर्व कामामध्ये यश मिळू लागते. म्हणून हा उपाय उद्याच्या दिवशी तुम्ही नक्की करा आणि आजचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा.